नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहता सुपरफास्ट मीडिया प्रेझेंट Maza marathwada news and entertainment. तर पाहूया.
माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी सिने अभिनेते सुरेश विश्वकर्मा हे बोलत होते. हा कार्यक्रम आनंदराव धोंडे महाविद्यालय कडा येथे घेण्यात आला.
आणि सहभागी झालेल्या सगळ्या शाळेतले विद्यार्थी, एकतर लेखक आहे त्यामुळे मला वाचण्याचा किंवा लिहिण्याचा जास्त संबंध येतो, बोलण्याचा संबंध येत नाही. मी या सगळ्या क्रीडा महोत्सवाला माझ्याकडून शुभेच्छा देतो. ज्यांच्या संस्थेमध्ये शिक्षण घेऊन शिक्षणाचा एक वाट, एक रस्ता मला मिळाला आहे, त्याच धोंडे साहेबांच्या या कार्यक्रमासाठी मला इथे उपस्थित राहता आलं, त्यासाठी मी विधाते सरांचे सगळे संपूर्ण संयोजन समितीचे आभार मानतो आणि सगळ्या पूर्ण टीमला सर्वांना शुभेच्छा देतो. पुढचे जे आपले भारताचं प्रतिनिधित्व करणारे खेळाडू इथूनच पुढे येवो अशी परमेश्वराची प्रार्थना करतो. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांच्या वाढदिवसानिमित्त या क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं ते शिक्षण महर्षी आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब आणि सर्व मान्यवर, सर्वांना अगोदर सप्रेम नमस्कार. आम्हा सर्वांचे प्रिय, आजी माजी विद्यार्थ्यांचे प्रिय एच जी विधाते सर, सर्व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, सर्व संघ घेऊन आलेले संघाचे कोचेस, सर्व खेळाडू बंधू आणि भगिनींनो, सर्व पत्रकार आणि बाबाजी महाविद्यालयावर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वांना खूप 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 प्रेम. मी खरं तर इथं बोलायचं म्हटल्यानंतर म्हणजे या महाविद्यालयाबद्दल ज्यावेळेस मी बोलायला लागेल तर मला संपूर्ण दिवस सुद्धा पुरणार नाही एवढ्या आठवणी याबद्दल. म्हणजे खरं तर एक आवर्तन पूर्ण झालंय, एक चक्र पूर्ण झालंय, कारण याच रंगमंचावरून मी माझ्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. याच रंगमंचावर प्रॅक्टिस करून आम्ही पुढे युवक महोत्सव गाजवले, ग्रामीण राज्यस्तरीय नाट्य स्पर्धा गाजवल्या, खूप खूप ठिकाणी गेलो, मग चित्रपटात गेलो, मालिकांमध्ये गेलो, वेबसिरीज, सगळीकडे जे पोहोचलो, जिथपर्यंत मी आहे ते फक्त आणि फक्त या रंगमंचामुळे, या रंगमंचामुळे सुरुवात होऊन या महाविद्यालयातल्या सरांच्या सर्व सर्व म्हणजे अगदी विधाते सरांपासून तर ते अगदी शिपायापर्यंत सर्वांनी मला इतकं प्रेम दिलं की म्हणजे मी इतका लाडका होतो. आम्ही मी शक्यतो बऱ्याच सरांना म्हणजे शक्यतो सर म्हणून बोलतच नव्हतो, कोणी मामा, कोणाला ताजा म्हणायचो, कोणाला तात्या, कोणी अंकल, कोणी काय अशाच नावाने हाक मारायचो. इतकं प्रेम माझं इथे खरं तर भारावून टाकणारा क्षण आहे माझ्यासाठी आज, पण खूप काही बोलणार नाही कारण खूप ऊन आहे हे माहिती आहे. आणि नक्कीच सरांनी सांगितल्याप्रमाणे परत कधीतरी येईल, त्यावेळेस असं ऊन नसणार आहे, तर त्यावेळेस आपण खूप गप्पा मारू, त्यावेळेस मी नक्कीच बोलेल आणि खूप मनापासून बोलेल. आमचे पप्पा प्राध्यापक विजय पोकळे सरांना खूप मिस करतोय आज या ठिकाणी आणि खूप खूप गोष्टी मिस करतोय, खूप खूप गोष्टी बोलायच्या आहेत, पण आत्ता ती वेळ नाहीये असं मला वाटतंय. पण खेळाडू मित्रांसाठी बोलेन की तुम्ही पुढे खूप खूप यश मिळवा, खूप मोठे व्हा, कारण तुम्ही फक्त पुढे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू होण्यासाठीच फक्त खेळाची आवश्यकता नसते, तुमच्या फिटनेससाठी खूप महत्वाची गोष्ट. <laughs> बरं बरं तर त्यासाठी फिटनेस तुम्ही खेळाडू म्हणून पुढे जाण्यासाठीच गरज नसते, तुमच्या फिटनेससाठी. त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून आपण धोंडे साहेबांकडे पाहू शकतो. कारण की मला ज्यावेळेसपासून आठवतंय, ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेसपासून आम्ही ऐकत आलो की धोंडे साहेब रनिंग करतात, धोंडे साहेब व्यायाम करतात. तर तसं त्या त्यांचा फिटनेस आपल्याला आता पाहायला मिळतो की त्या गोष्टीची परिणती कुठल्या गोष्टीत झाली आहे. साहेब तेवढे धडधाकट, तेवढे फिट आहेत. तर त्यामुळं आपलं फिटनेस ठेवण्यासाठी फक्त खूप मोठे खेळाडू तर तुम्ही व्हाच, पण त्या तुमचं स्वप्न जरी वेगळं काय व्हायचं असेल, तुम्हाला अभ्यासात पुढे जायचं असेल, तुम्हाला कुठल्याही गोष्टी करायच्या असतील तरी पण तो फिटनेस महत्वाचा असतो. त्यासाठी तुम्ही खेळणं खूप महत्वाचं असतं. आम्ही सुद्धा खूप व्हॉलीबॉल खेळायचो. इथं सकाळी आल्यापासून संध्याकाळी बॉल दिसायचा बंद होईपर्यंत व्हॉलीबॉल खेळायचो याच ग्राउंडवर. ट्रिपल जम्प खूप चांगला मारत होतो. माझं सुद्धा खेळाशी खूप जवळचा संबंध आहे. असो, तर खूप काही बोलत नाही, उन्हाचा खूप त्रास होतोय. सर्व खेळाडूंना, सर्व कोचेसना माझ्याकडनं खूप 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 शुभेच्छा. आता धोंडे सरांनी मला आता कानात येऊन सांगितलं की एखादा डायलॉग होऊन जाऊ द्या. तर आता खूप डायलॉग आहेत, खरं तर खूप सिनेमे झालेत आतापर्यंत, त्यातले खूप, पण एक डायलॉग बोलतो ज्याच्यामुळे माझं आयुष्य पलटून गेलं. असं आयुष्य होतं ते असं झालं, इतकं पलटी मारली ज्या चित्रपटामुळे माझ्या आयुष्याने. तो चित्रपट म्हणजे सैराट. तर सैराट माझा माझा प्रसिद्ध झालेला डायलॉग बोलतो. कोणाच्या कोणाखाली किती अंतर हे समजा तालुक्याला माहिती आहे. अहो तालुका सांभाळायचं राहू द्या, आधी आपल्या बायका सांभाळा म्हणा यांना. बड्या बड्या बाता आणि हा हा रक्त ठीक आल्यावर यायला लागा तुम्ही तुमच्या. Thank you, धन्यवाद, खूप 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 शुभेच्छा. खूप चांगलं खेळा. Thank you, thank you so much.